नमस्कार, मी Nilesh Vasave. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे प्रशिक्षणार्थ्यांचे जे 5 महिन्याचा जो कालावधी वाढला आहे, त्या अनुसार आपल्याला 2/4/2025 रोजी आपल्याला महाराष्ट्र राज्य लेवलहून कौशल्य डिपार्टमेंटहून एक परिपत्रक आलं होतं आणि त्या परिपत्रकामध्ये असं नमूद होतं की महाराष्ट्राच्या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी आता Rajistration करायचं आहे आणि आपला 5 महिन्याचा जो वाढीव कालावधी आहे तर नवीन Rajistration करून संबंधित आस्थापनेला जॉईन व्हायचे, अशी माहिती त्या परिपत्रकमध्ये दिलेली होती. तर त्या परिपत्रकानुसार आपण सगळे महाराष्ट्राचे प्रशिक्षणार्थी Rajistration करायला लागलो. Rajistration करत असताना बरेच अशा प्रशिक्षणार्थ्यांना प्रॉब्लेम येऊ लागले आणि ते प्रॉब्लेम असे की जेव्हा आपण स्टार्टिंग Rajistration करत होतो, Rajistration करत असताना आधार नंबर टाकत असताना आधार नंबर टाकून परत आपण व्हेरीफाय करतो तर व्हेरीफाय OTP येत नाही. ही समस्या. डॉक्युमेंट ज्यांचे समजा व्हेरिफिकेशन झालं आहे, Rajistration झालं आहे, Rajistration करून पुढच्या स्टेपला झालं, पासवर्ड वगैरे तयार झालं, पुढच्या स्टेपला जेव्हा आपण जातो तेव्हा प्रोफाईल संबंधित बरेच अशा अडचणी आल्या. डॉक्युमेंट अपलोड करत असताना बरेच प्रशिक्षणार्थी बोलले की आमचे डॉक्युमेंट अपलोड होत नाही, तर कोणत्या साईजमध्ये ते डॉक्युमेंट कन्वर्ट करून अपलोड करायचे, असे बरेचसे समस्यासाठी प्रशिक्षणार्थी आम्हाला संपर्क करत राहिले, यूट्यूबच्या माध्यमातून कॉमेंट करत राहिले. तर त्या समस्येच्या निवारणासाठी मी अनेक प्रशिक्षणार्थ्यांना अडचण नाही यायला पाहिजे म्हणून फॉर्म कसा फिलअप करायचा, Rajistration कसं करून घ्यायचं, त्या संबंधित माहिती पण दिली होती. परत डॉक्युमेंट्स अपलोड म्हणजे जी प्रॉब्लेम आहे प्रशिक्षणार्थ्यांना, तर ती अपलोड कोणत्या साईजमध्ये ते डॉक्युमेंट्स कन्वर्ट करून आपण ते डॉक्युमेंट्स अपलोड करून घ्यायचे, म्हणजे संबंधित आपण ज्या आस्थापनेला जॉईन आहे त्या संबंधित आपले डिग्री डॉक्युमेंट्स किंवा इतर जे डॉक्युमेंट्स सांगितले शासनाने, तर ते कोणत्या पद्धतीने अपलोड करून घ्यायचे, या पद्धतीची सुद्धा मी माहिती यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवली आहे. पण तरी प्रशिक्षणार्थ्यांचे अनेक अजून समस्या आहेत, त्या समस्याचे निवारण आतापर्यंत झालं नाही. म्हणून बरेच असे प्रशिक्षणार्थी आहेत ते मला यूट्यूबच्या माध्यमातून कॉमेंट पण करत राहतात, फोन पण करत राहतात आणि व्हॉट्सअपला मेसेज देखील करतात की सर आमचे असे असे प्रॉब्लेम आहेत, तर त्या समस्यांचे निवारण काय. तर महत्त्वाची जी प्रॉब्लेम आहे यासाठी मला बरेच असे महाराष्ट्रातील जवळपास 200-250 प्रशिक्षणार्थ्यांचे फोन येऊन गेले असेल की आमचं OTP जेव्हा आम्ही आधार नंबर टाकतो तेव्हा आम्हाला OTP येत नाही आणि आमचा पासवर्ड सेटअप होत नाही आणि आम्ही पुढच्या स्टेपला जात नाही, आतापर्यंत आमचे प्रोफाईल क्रिएट नाही झाले, असं करून बरेच मला कॉल पण आले, मेसेज देखील आले. तर त्या प्रशिक्षणार्थींसाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. आधार Rajistration करत असताना जे OTP येत नव्हता त्या निवारणासाठी हा व्हिडिओ त्यांना अतिशय आवश्यक राहणार आहे. तरी दिनांक 11/4/2025 रोजी मी सहाय्यक आयुक्त साहेबांना भेटलो. सहाय्यक आयुक्त साहेबांना भेटून ही माहिती घेतली की साहेब म्हटलं की बरेचसे प्रशिक्षणार्थी मला मेसेज करत राहतात, कॉल करत राहतात की त्यांना OTP येत नाही, तर या संदर्भात तुम्ही काय माहिती देणार मला की या समस्येचे निवारण कसं करता येईल, तर या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून किंवा आपल्याकडे प्रशिक्षणार्थी पाठवायचे की ते आपल्या लेवलला जिथं आपण Rajistration करत असतो ज्या साईटला तिथं त्यांची प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार, असे मी प्रश्न साहेबांना केले. तर साहेबांनी हे उत्तर दिलं की जे सॉफ्टवेअर आहे, जे प्रशिक्षणार्थ्यांचे जे सॉफ्टवेअर आपण जे Rajistration करत आहे सध्या त्या सॉफ्टवेअरमध्ये अजून कामच चालू आहे. बरेच असं सॉफ्टवेअरमध्ये अडचण आहे की आपण समजा आपण जेव्हा डॉक्युमेंट्स जेव्हा अपलोड करतो, ज्यांचे Rajistration झाले त्यांना सांगते मी की जेव्हा आपण डॉक्युमेंट्स अपलोड करत असतो तिथं हे पण नाही लिहिलेलं आहे की ते डॉक्युमेंट्स कोणत्या साईजमध्ये कन्वर्ट करायचे आहे, बरोबर. त्यानुसार आपण तिथे प्रशिक्षणार्थी चुकतो की या डॉक्युमेंट्स आहे आपण फोटो काढून किंवा स्कॅन करून अपलोड करायला जातो, संबंधित डॉक्युमेंट्स अपलोड होत नाही. मग त्या कॉलममध्ये असं KBमध्ये किंवा JPGमध्ये किंवा PDमध्ये कन्वर्ट करून घ्यायची ही सुद्धा माहिती दिली नाही, म्हणजे अपुरं काम आहे त्या सॉफ्टवेअरमध्ये, हे आपल्या निदर्शनात आणण्यासाठी हा विषय काढला मी.
त्या अनुसार जेव्हा आपण साईटला लॉग इन करतो, लॉग इन करत असताना आपण युजरसाठी आपला आधार नंबर देतो आणि गेट OTP आपण असं सेंड करतो, तर OTP येत नाही. म्हणजे तुम्ही बरेच जे असे प्रशिक्षणार्थी ते मला बोलले, सर माझी आठवडा झाला की तरी मी ट्राय करत बसलो तरी मला OTP येत नाही, तर तुम्ही याचं निवारण कसं करणार? आणि जवळपास आता 30 तारीख पण जवळ येत चालली आहे, जर आमचं Rajistration नाही झालं तर आम्हाला संबंधित आस्थापना जॉईन करणार की नाही, अशी माहिती प्रशिक्षणार्थी मला विचारत राहतात. मग त्या माहितीच्या अनुसार मी 11 तारखेला साहेबांना भेटायला गेलो आणि साहेबांकडनं ही माहिती घेतली. पण व्हिडिओ लेट का पोहोचवत आहे की मध्ये माझी तब्येत बिघडली, तब्येत बिघडली असल्या कारणाने मी आपल्यापर्यंत हा व्हिडिओ लेट पोहोचवत आहे. तरी मी जे प्रशिक्षणार्थी मला मेसेज पाठवत होते की सर OTP संबंधित माहिती पोहोचवा, तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी पूर्णपणे त्यांना माहिती पोहोचवत आहे. तर साहेबांनी मला हे सांगितले की बरेच अशा प्रशिक्षणार्थ्यांचे कंप्लेंट येऊन गेले आहे आणि तुम्ही देखील आता या संबंधित ऑफिसला आले आहे आणि ही महत्त्वाची कंप्लेंट आहे. तर मी त्यांना बोललो की जर Rajistration नाही झालं तर प्रशिक्षणार्थींनी पुढची वाटचाल काय? शासनाकडून आम्ही जेमतेम GR काढला आहे, वाढीव कालावधी वाढवून करून घेतला आहे, तर त्यांना परिपत्रक आलं आहे, परिपत्रकानुसार परत आम्हाला 5 महिन्याच्या वाढीव ऑर्डर भेटत आहे आणि त्या वाढीव ऑर्डरमध्ये असे जे तांत्रिक अडचणी येणार तर प्रशिक्षणार्थी हैराण होत आहेत. पहिल्यापासून प्रशिक्षणार्थी ते आंदोलन करून दिंड्या काढून हे करून थकलेले आहे, तर परत अजून प्रशिक्षणार्थी ऑर्डर संबंधीसाठी नेहमी नेहमी नंदुरबारला येणे किंवा BRC ऑफिसला जाणे किंवा संबंधित ज्या ज्या डिपार्टमेंटला असेल तिथे जाणे आवश्यक आहे का साहेब? तर योग्य ते मार्गदर्शन करा असं मी त्यांना सांगितलं. तर साहेबांनी हीच माहिती दिली की ज्या ज्या प्रशिक्षणार्थ्यांना OTPचे प्रॉब्लेम येते त्या प्रॉब्लेम समजून आम्ही संबंधित सॉफ्टवेअर डेव्हलप केला आहे त्या संबंधित कंपनीला आम्ही मेसेजसुद्धा पोहोचवला आणि ईमेलसुद्धा केलेले आहे आणि साहेबांनासुद्धा आम्ही पत्रसुद्धा पाठवलेले आहे की या सॉफ्टवेअरमध्ये बरेचसे प्रशिक्षणार्थी त्यांना OTP येत नाही आणि तो OTP संबंधित डिपार्टमेंटला सुचवलं आहे की तुम्ही लवकरात लवकर जे आधार व्हेरिफिकेशनचे जे प्रॉब्लेम आहे ती लवकरात लवकर प्रशिक्षणार्थींसाठी सॉल्व्ह करावी, म्हणजे 30 तारखेच्या आत सॉल्व्ह करावी, जेणेकरून प्रशिक्षणार्थ्यांना जी अडचण येत आहे त्याच्या अडचणचं निवारण होईल असं करून. तर साहेबांना हे मी सांगितलं की समजा आता Rajistration होत नाही तर आता या प्रशिक्षणार्थ्यांनी आस्थापनेला जॉईन व्हायचं की नाही? प्रशिक्षणार्थ्यांनी हे सांगतो की मी साहेबांना हे विचारलं की ज्या प्रशिक्षणार्थ्यांचे Rajistration झालं आहे तेच फक्त आता संबंधित आस्थापनेला जॉईन व्हायचं का आणि ज्यांचे बाकी आहे तर त्यांनी काय करावं? तर साहेब हे बोलले की तुम्ही वारंवार हे जे Registrationचं काम आहे हे ट्राय करत राहायचं किंवा सॉफ्टवेअरमध्ये काम चालू आहे, मध्ये सॉफ्टवेअरमध्ये सुधारित झालं तर तुम्हाला अजून परत मेसेज पोहोचवणे हे ते, तर रोज नेहमी त्या प्रशिक्षणार्थ्यांनी नेहमी ट्राय करत राहावं, जेणेकरून मध्ये जर सॉफ्टवेअरचं क्लिअरेशन झालं की तुमचं तिथं गेट OTPचं येऊन तुमचं Rajistration होतंय असं करून साहेबांनी सुचवलं. पण जे Rajistration आहे त्यांनी संबंधित आस्थापनेला जायचं की नाही असा प्रश्न केल्यानंतर साहेबांनी हे उत्तर दिलं की संबंधित आस्थापनेला तुम्ही जॉईन व्हा, जॉईन व्हा आणि तिथं हे सुचवा आणि तिथं अर्ज लिहून द्या की आमचं Rajistration करत असताना ही ही प्रॉब्लेम येत आहे, तर सॉफ्टवेअरमध्ये काम चालू असल्या कारणाने आमच्या आधारला व्हेरिफिकेशन OTP येत नाही, आमचा आधारला तोच नंबर आहे, बँकेला तोच नंबर आहे, पॅन कार्डला तोच नंबर आहे, सगळीकडे रजिस्टर्ड आमचा तोच नंबर आहे. स्टार्टिंगला जेव्हा आम्ही 6 महिन्याचं जेव्हा Rajistration केलं होतं स्टार्टिंगला पहिले आम्ही जेव्हा प्रशिक्षणार्थी म्हणून जॉईन झालो तिथं पण आमचा हाच नंबर आहे, तरी आमच्या Rajistration करत असताना OTP येत नाही, तर त्याच्यात आमची चुका नाही असं प्रशिक्षणार्थी संबंधित आस्थापनेला अर्ज लिहितील. म्हणजे आता मी शिक्षक आहे, मी लालपूर शाळेत आहे, तर समजा माझं Rajistration झालं नाही तर मी त्या शाळेवर जाणार, अर्ज लिहिणार आणि त्या अर्जामध्ये असं लिहिणार की मी संबंधित जे शासनाची वेबसाईट दिलेली आहे त्या वेबसाईटला Rajistration करत असताना माझ्या आधारला OTP येत नाही, माझं Rajistration झालं नाही व इतर जी माहिती भरायची आहे ती अपुरी आहे, असं आपण स्वजिम्मेदारीने आपण अर्ज लिहून द्यायचा. मग ते संबंधित आस्थापनेला आपण ज्या दिवशी अर्ज देणार ना, जर तुम्ही त्या दिवशी तुम्हाला तिथे जॉईन व्हायचे असेल तर तुम्ही जॉईन होऊ शकतात, पण एप्रिल महिन्याच्या 30 तारखेच्या आत आपलं Rajistration होणे आवश्यक राहणार. तोपर्यंत आपल्या या सॉफ्टवेअरचे जे सुधारित कामं चालू आहे ते देखील होऊन जाणार. आणि संबंधित आस्थापना ज्यांच्या Rajistration होतच नाही आहे तरी 30 तारखेच्या आत ज्या प्रशिक्षणार्थ्यांचे Rajistration बाकी राहणार त्यांनी ट्राय करत राहावं आणि Rajistration झालं तोपर्यंत सॉफ्टवेअरचे सुधारित कामे देखील होऊन जातील अशी आश्वासनं साहेबांनी दिली व अशी माहिती साहेबांनी दिली. परत मी साहेबांना हे विचारलं की समजा 30 तारखेच्या आत सॉफ्टवेअरचं काम नाही झालं, 30 तारीख संपून गेली तोपर्यंत सॉफ्टवेअरचे जे तुमचे सुधारित कामं आहे, बाकी प्रशिक्षणार्थी राहून गेले, Rajistration नाही झालं, तेव्हा तुम्ही काय करणार? मग म्हणे की आम्ही संबंधित आस्थापना का बरं आहे, तुम्ही पुन्हा संबंधित आस्थापनेला जॉईन होऊन घेऊ, त्या आस्थापनाकडून आम्ही माहिती घेऊन घेऊ की तुमच्या इथलं जे प्रशिक्षणार्थी आहे त्यांचे Rajistration झालं आहे का नाही झालं आहे का. परत ते तुमच्या आम्हाला सुचवतील की यांचे आम्हाला संबंधित आस्थापना हे सुचवेल की या आमच्या इथले प्रशिक्षणार्थ्यांचे Rajistration बाकी आहे आणि यांना खरंच तांत्रिक अडचण आहे, खरंच वेबसाईटची अडचण आहे म्हणून प्रशिक्षणार्थ्यांचे OTP येत नाही, तर संबंधित प्रशिक्षणार्थी हा या या तारखेपासून इथं जॉईन झाला आहे, तर याला या तारखेच्या वाढीव ऑर्डर देण्यात यावं, असे अधिकृत आपण ते पत्र घेऊन संबंधित आस्थापनेला देऊ शकतो. त्याच्यामध्ये काही दुमत नाही. जे आपण प्रशिक्षणार्थ्यांनी 6 महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण घेतलं आहे त्यांना कसलीच अडचण येणार नाही. हे Rajistration झालं की नाही झालं असं नका समजू, हे Rajistration करायचं आवश्यकच आहे, पण नाही झालं खरंच सॉफ्टवेअरची समस्या राहिली तर खरंच या प्रशिक्षणार्थ्यांचे निवारण होणार आहे, त्याच्यामध्ये काही दुमत नाही. आणि या साईटला जे मागील प्रशिक्षणार्थी ते Rajistration करू शकतात, नवीन Rajistration होत नाही, बरोबर. तर तेवढ्या प्रशिक्षणार्थींसाठी ते सुधारित काम करून परत ते संबंधित आस्थापनेला आपल्याला संबंधित लेटर देऊन आपले कामं होऊ शकतात. तर मला प्रशिक्षणार्थी विचारतात, सर आमचं Rajistration झालं नाही तर आम्ही संबंधित आस्थापनेला जॉईन व्हायचं की नाही? तर मी माझ्या नंदुरबारच्या प्रशिक्षणार्थ्यांना ही माहिती पोहोचवेल. मी आपल्या सहाय्यक आयुक्त साहेबांची अधिकृत ही माहिती घेतली आहे, तर साहेबांनी असं सांगितलं आहे की Rajistration झालं नसेल तर तरी तुम्ही आस्थापनेला जॉईन व्हा आणि त्या आस्थापनेला जॉईन होता अगोदर त्यांना तुम्ही हे अर्ज द्या की आमचं Rajistration करत असताना ही तांत्रिक अडचण येत आहे. तर साहेबांनी या तांत्रिक अडचणीचे निवारण हे सांगितलं की सॉफ्टवेअरमध्ये काम चालू असल्याने तर हे OTPचे प्रॉब्लेम बरेच प्रशिक्षणार्थ्यांना येत आहे, तर तुम्ही संबंधित आस्थापनेला जॉईन व्हा आणि ते तिथं तुम्ही अर्ज देखील दाखल करा असं करू. तर महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांना समजा ही प्रॉब्लेम येत असेल आपल्या जिल्हा लेवलला, तर ही प्रॉब्लेम या पद्धतीने सॉल्व्ह होणार आहे. सॉफ्टवेअरमध्ये काम चालू असल्या कारणाने किंवा प्रशिक्षणार्थ्यांच्या OTPचे प्रॉब्लेम येत आहे ते लवकरात लवकर सुधारणा व्हायला पाहिजे. संबंधित आस्थापनेने संबंधित डिपार्टमेंटला पत्रव्यवहारसुद्धा देखील केलेला आहे. साहेबांनी मला ते पत्रव्यवहारसुद्धा दाखवले की आम्ही तर मी माझ्या संपूर्ण महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थ्यांना मी हे सुचवेल, ज्यांना OTPचे प्रॉब्लेम येत आहेत त्यांना की साहेबांनी ही जी माहिती दिली आहे ही योग्य माहिती आहे. साहेबांनी ते मला पत्र देखील दाखवले आहे, साहेबांनी पूर्ण माहिती सुद्धा दाखवली, असं पत्र संबंधित डिपार्टमेंटला दिलं आहे असं करून साहेबांनी पत्र सुद्धा दाखवलं आहे. जे आपण प्रशिक्षणार्थ्यांना हे प्रॉब्लेम येत आहेत त्यांनी अजिबात कसल्याही गोष्टीचे ताण न घेता आपलं काम होणार की नाही होणार, आपण राहू जाणार की असे जे प्रश्न पडतात या प्रश्नाच्या बळी लागू नका. तुम्ही ज्या ज्या आस्थापनाला तुम्ही प्रशिक्षणार्थी म्हणून होते तर त्या आस्थापनाला तुम्ही अर्ज देऊन जॉईन व्हा आणि अर्ज देऊन जॉईन होताना तुम्ही संबंधित आस्थापनाला अर्ज द्या, तिथं तुमच्या शैक्षणिकचे जे डॉक्युमेंट्स असणार ते द्या, परत आपल्या 6 महिन्याची जी मागील ऑर्डर होती ते देखील त्यांना द्या आणि आपण या आस्थापनेला जॉईन व्हा. पण ज्या पण प्रशिक्षणार्थ्यांचे जे OTPचे काम बाकी आहे त्या प्रशिक्षणार्थ्यांनी डेली तुम्ही ट्राय करत राहावं, कारण की सॉफ्टवेअरचे काम कधी सुधारत होऊन जाईल हे सांगता येत नाही. म्हणून तुम्ही डेली ट्राय करत राहा. गेट OTPचे ऑप्शन आलं, OTP आला, Rajistration झालं तर चांगली गोष्ट. आणि समजा सॉफ्टवेअरचे लेट काम झालं आणि 30 तारीख येऊन गेले, सर आमचं Rajistration बाकी राहून गेलं, तर त्याच्यात काही घाबरायची गरज नाही, कारण ज्या प्रशिक्षणार्थ्यांचे मागील 6 महिन्याचे Rajistration झालेलं आहे, मागील जे ऑर्डर भेटले त्याच प्रशिक्षणार्थ्यांनी न्यू हे प्रशिक्षणार्थ्यांचे Rajistration चालू आहे, त्याच्यामध्ये जे पण अडचणी येणार त्या अडचणीसाठी सोल्युशनसाठी साहेबांनी सांगितले की आम्ही ते निवेदन तिथं दिले आहे आणि ते प्रॉब्लेम लवकरच सॉल्व्ह होणार आहे, अशी माहिती साहेबांची अधिकृत घेतली. तसेच बरेच प्रशिक्षणार्थींचे हे देखील कंप्लेन आहे, सर तुम्ही सांगत आहे की आस्थापनेला जॉईन व्हायचं आणि जेव्हा जॉईन व्हायला जातं तेव्हा मुख्याध्यापक किंवा केंद्रप्रमुख आम्हाला सांगतं की पूर्ण अजून परिपत्रक आलं नाही किंवा या त्या गोष्टी सांगतात आणि आम्हाला संबंधित आस्थापना जॉईन करून घेत नाही. हे बघा, महाराष्ट्र राज्य कौशल्य डिपार्टमेंट अधिकृत 2/4/2025चं जे परिपत्रक आलं आहे त्याच्यामध्ये सरळ असं लिहिलेलं आहे की प्रशिक्षणार्थ्यांना 30 तारखेच्या आत Rajistration करून व्हेरीफाय करून संबंधित आस्थापनेत तुम्ही समावेश करून घेण्यात यावे. तरी ही माहिती महाराष्ट्र राज्य लेवलच्या परिपत्रकाच्या अधिकृत मी तुम्हाला माहिती देत आहे आणि ते परिपत्रक आपल्या ग्रुपवर किंवा यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचलंच असणार आणि ज्यांच्याकडे पोहोचलं नाही त्यांना मी यूट्यूबच्या माध्यमातून जे परिपत्रक टाकलं आहे माझ्या मागील व्हिडिओमध्ये, तर ते परिपत्रक आवर्जून बघावं की त्या परिपत्रकमध्ये काय माहिती दिलेली आहे असं करून. तर त्या परिपत्रकामध्ये अशी माहिती दिलेली आहे की 30 तारखेच्या आत प्रशिक्षणार्थ्यांनी Rajistration करून आपले डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करून संबंधित आस्थापनाकडून व्हेरिफिकेशन करून आपण संबंधित आस्थापनेला जॉईन व्हायचं असं सरळ सरळ त्या परिपत्रकामध्ये दिलेलं आहे. तर त्या परिपत्रकाचे संबंधित डिपार्टमेंटचे कोणतेही अधिकारी राहो तर त्या परिपत्रकाचा विरोध करू शकत नाही किंवा त्या परिपत्रकाच्या अधिकृत चुकीची माहिती किंवा दिशाभूल करू शकत नाही. आता मी नंदुरबारच्या प्रशिक्षणार्थी जेव्हा मी सहाय्यक आयुक्त साहेबांना भेटलो तर सहाय्यक आयुक्त साहेबांनी मला सांगितलं की आपल्या तालुक्यातील नवापूर, अक्कलकुवा, धडगाव, तळोदा, नंदुरबार आणि शहादा हे 6 तालुक्याच्या अधिकृत त्यांनी व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे आणि त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये साहेबांनी जी माहिती टाकली ती माहितीसुद्धा मला साहेबांनी 11 तारखेला जेव्हा मी गेलो होतो साहेबांना भेटलो तेव्हा ती साहेबांनी मला ती माहिती दाखवली. त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये अशी माहिती टाकलेली आहे की ज्या पण प्रशिक्षणार्थ्यांचे Rajistration झाले असेल त्यांना 2 दिवसाच्या आत त्यांना प्रशिक्षणार्थ्यांना तुम्ही संबंधित डिपार्टमेंटला रुजू करून घेणे अशी माहिती साहेबांनी टाकलेली आहे. जो जिल्ह्याचा ग्रुप आहे साहेबांचा तो साहेबांनी ग्रुपसुद्धा दाखवला आणि त्या ग्रुपमध्ये जी माहिती आहे ती सुद्धा दाखवली. त्या माहिती आणि त्या ग्रुपमध्ये कोणते कोणते अधिकारी जॉईन आहेत ते सुद्धा साहेबांनी दाखवले आहे. तर त्या माहितीच्या अनुसार मी सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना हे सुचवेल, माझ्या नंदुरबारच्या प्रशिक्षणार्थ्यांना हे सुचवेल की आपण जेव्हा संबंधित आस्थापनेला जेव्हा समजा तुम्ही शिक्षक आहे तर तुम्ही नवापूरचे असणार किंवा धडगावचे असणार किंवा शहादाचे असणार किंवा अक्कलकुव्याचे किंवा नंदुरबारचे किंवा तळोद्याचे असणार, तर संबंधित आस्थापनेला गेलं तर कोणी असं सांगितलं, मुख्याध्यापक असो किंवा केंद्रप्रमुख असो, विस्तार अधिकारी असो किंवा गट विकास अधिकारी असो, तर साहेबांनी असं सुचवलं की आम्हाला आमच्यापर्यंत ही माहिती आली नाही, तर त्यांना हे सुचवा की जो तुमच्या जिल्हा लेवलचा ग्रुप आहे त्याच्यामध्ये सहाय्यक आयुक्त साहेबांनी जो मेसेज टाकला आहे, प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांनी जो मेसेज टाकलेला आहे की संबंधित आस्थापनेला प्रशिक्षणार्थ्यांना Rajistration झालं असेल तर व्हेरिफिकेशन करून जॉईन करून घेण्यात यावं. हे जो तुमच्या जो जिल्हा लेवलचा जो ग्रुप आहे त्याला तुम्ही आवर्जून बघा ती माहिती आणि त्या माहितीच्या अनुसरून आम्हाला संबंधित आस्थापनेला समावेश करून घ्या.
तरी प्रशिक्षणार्थ्यांना संबंधित आस्थापनेला जॉईन व्हायची प्रॉब्लेम येत असेल तरी त्या प्रशिक्षणार्थ्यांनी मला संपर्क साधा आणि त्या संबंधित जी पूर्ण माहिती आहे साहेबांच्या अधिकृत, त्या संबंधित डिपार्टमेंटला आपण ती माहिती सांगू शकतो. आणि संबंधित डिपार्टमेंटला सांगायची पण गरज नाही, कारण की संबंधित ग्रुपमध्ये जो त्यांच्या नंदुरबारचा ग्रुप आहे त्याच्यामध्ये ती ऑलरेडी माहिती आलेली आहे. पण कसं असतं की बरेच असे अधिकारी असतात की त्यांच्या डिपार्टमेंटच्या कामामध्ये इतर कामासुद्धा बिझी राहतात, तर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये लक्ष जात नाही किंवा या त्या गोष्टी असं, म्हणून त्या गोष्टी आपण लक्षात निदर्शनात आणून द्यायच्या आणि संबंधित आस्थापनेचे जे वाढीव ऑर्डरचे आपले जे कामं आहे किंवा जे Rajistration चे कामं असं किंवा ज्या ऑर्डर संबंधित आस्थापनेला जॉईनच्या संबंधित कामं असं, तर त्या साहेबांकडनं आपण पुरेशी माहिती घेऊन आपण संबंधित आस्थापनेला जॉईन व्हायचं आहे. पण ज्या पण प्रशिक्षणार्थ्यांना समजा असं कोणी सांगितलं की अजून आम्हाला सहाय्यक आयुक्त साहेबांनी माहिती पोहोचवली नाही किंवा प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांनी माहिती पोहोचवली नाही किंवा इतर डिपार्टमेंटवाल्यांनी आम्हाला माहिती पोहोचवली नाही, तर त्यांना तुम्ही सरळ सांगा की तुम्ही तुमच्या सहाय्यक आयुक्त साहेबांना संपर्क करा आणि सहाय्यक साहेबांच्या अधिकृत तुम्ही ते माहिती घ्या. जे महाराष्ट्र राज्य लेवलचे अधिकृत ते परिपत्रक आलं आहे त्या परिपत्रकानुसार आपल्याला 30 तारखेच्या आत Rajistration करून व्हेरीफाय करून जॉईन व्हायचं आहे. तर ते परिपत्रक सरळ दाखवायचे आणि परिपत्रक जिल्हा लेवलचे ज्यांचे व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्यामध्ये जे प्राथमिक शिक्षण अधिकारी असो किंवा सहाय्यक साहेबांनी जे पत्रक काढलं असणार ते पत्रक त्यांना दाखवा आणि त्या पत्रकानुसार आपण संबंधित आस्थापनेला जॉईन व्हा. तरी शिक्षणार्थी समजा अजून प्रॉब्लेम येत आहे की तरीही प्रशिक्षणार्थ्यांना संबंधित आस्थापनेला जॉईन करून घेत नाही किंवा त्या संबंधित डिपार्टमेंटवाले आपल्याला असं सांगायचं की अजून वरून पत्रक नाही आलं किंवा असे माहिती जर आपल्याला भेटत असणार तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट केल्यानंतर आपण जे संबंधित आपले नंदुरबारचे जे सहाय्यक आयुक्त साहेब आहेत त्यांच्याशी संपर्क साधून देऊ किंवा जे वंदना मॅडम आहे आपले प्राथमिक शिक्षण जिल्हाधिकारी आहे किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी आहे त्यांना आपण ती माहिती योग्य त्या पद्धतीने पोहोचवू. आणि या प्रशिक्षणार्थ्यांचे हे प्रॉब्लेम येत आहे संबंधित डिपार्टमेंटला तर तुम्ही त्या प्रॉब्लेमचं लवकर लवकर निवारण करावं अशी विनंती आपण त्या डिपार्टमेंटला करू शकतो. नंतर आपण त्या प्रशिक्षणार्थ्यांची जी आस्थापनेच्या ऑर्डर थांबवायची जी बाबी येतात, जी अडचणी येतात त्या सॉल्व्ह करायचे आपण पूर्णपणे प्रयत्न करू. ही माहिती माझ्या संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थींसाठी होती व तसेच नंदुरबारच्या प्रशिक्षणार्थींसाठी होती. तरी मी Nilesh Vasave आपल्या महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थ्यांना समजा कोणत्याही डिपार्टमेंटच्या प्रशिक्षणार्थ्यांना काही अडचण येत असेल त्या अडचणचं निवारण करायचे आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू. आमच्या संपूर्ण महाराष्ट्रातील जे जे प्रशिक्षणार्थी जिल्हा अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे किंवा जे लीडर प्रशिक्षणार्थी कार्यरत आहे त्यांच्यासोबत आम्ही एकमेकांसोबत संपर्क साधून या महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांच्या समस्येचे निवारण करायचा प्रयत्न करतो आणि जेणेकरून प्रशिक्षणार्थ्यांना कोणत्याही बाबीची अडचण येता कामा नये. कारण आपण जे 5 महिन्याचे प्रशिक्षणार्थ्यांचे कालावधी जो वाढवला आहे ते किती मेहनत केली त्यासाठी आपण तालुका लेवलपासून आमदार असो, जिल्हा असो किंवा महाराष्ट्र राज्य लेवलचे असो किंवा मंत्रालय असो, कोणतेही आपण डिपार्टमेंट सोडलं नाही हे 5 महिन्याचे आपण कालावधी वाढवण्यासाठी व पुढील वाटचालीच्या नियोजनासाठी. तर असे छोटे छोटे जे किरकोळ प्रॉब्लेम येतात त्यासाठी सुद्धा आम्ही सगळे महाराष्ट्राचे जे लीडर प्रशिक्षणार्थी आहेत ते आपल्यापर्यंत आपली जे समस्या आहे ते सोडवायचा प्रयत्न करतो. तरी संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रशिक्षणात आम्ही हे आवाहन करेल की काहीही अडचण राहिली तर तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून किंवा आमचे जे नंबर दिलेले आहे त्या नंबरला कॉल करून तुमची जे पण समस्या येत असेल तर त्या समस्या फोन करून सांगा आणि परत आम्ही त्या समस्यांचे निवारण लवकरात लवकर आमच्या सहकार्याने जेवढं लवकर होईल तेवढं आम्ही प्रयत्न करू. सगळ्या महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांना जय जोहार, जय महाराष्ट्र.